आणि आता वाजले साडेदहा आणि चाललेलो आता बैदेवाचे देवलात. तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. मी पोचलेलो अ, बैदेवाच्या मंदिरात. तिथे अजून एक ब्लॉगर आहे.
जिम बंद आहे का चालू आहे?
गर्दी लय आहे बघा तुम्ही. गर्दी लय जाम आहे. झाला का रे? चल आता बाहेर इथून.
इथे टायगर.
वाघ आहे वाघ.
हाय गाय, आमच्या भैरवाच्या जत्रेचा मला हार्दिक शुभेच्छा.
हा. हा.
शुभेच्छुक समीर नाईक आणि नाईक परिवार.
ओके.
मग पाटील नाही का घरात?
बरं झालं का?
नाही का?
कट करा बस जरा.
हा, पाटील घरात नाही का?
ते पण आहेत, ते पण आहेत ना.
नाही का त्या? हा. अरे
तू बोल ना असा.
काही
एक आता नारळ पडतोय. वाघ आहे वाघ.
बोला येलकोट येलकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
येईल
जय मल्हार.
कांचा देव आहे ते तरी माहित आहे का? बजरंग बली की
पण दम नाही द्या.
काय तिथं देव पण रागवा.
I am sorry, Babu.
आता आमचं दर्शन झालंय. आता तल्याजवळ चाललो ना मी घरी आणि नंतरला जत्रामध्ये गेल्यावर आमची जत्रा दाखवतो कशी भरली.
तुम्हाला दाखवू आम्ही नंतर. बघा शक्ती मुलगांचा काही शक्ती होता. आणि त्याला
तर ही जुनी शाळा त्यांची चाललो मराठी शाळा. गावामध्ये आलो.
नशिबाचा वडापाव. बापरे, रस्ता बंद आहे, रस्ता बंद आहे ना.
आता आम्ही चाललो जत्रण. वैभव आणि आईसोबत. बघू आता कधी जत्रा भरली वरती. आणि मिनी आकाश पाळणा. आमचा राम मंदिर आहे. आणि ह्यो आला सोडा पिवाला, लगेच लगेच सोडा पिवाला आला.
मग नशीबातच पैसे दिले ना शेवटी.
आले आमचं भर पैसे.
अरे आता छपलं पैसे.
<laughs> जंगल आहे आणि तिथं सगळं पाळणे आहेत आणि वरती जत्रा भरली.
गजब बेइज्जती.
उलटा कर, उलटा कर, उलटा कर, उलटा कर, कर उलटा. <laughs>
ये फंस गया सी एम.
हे असतं वालच्या जत्रेची खरी मजा. बघा हे बसा, हे बघ जत्रा बघा.
Don't वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण गिवन नको, फक्त चहा आणि खारी. लय भारी मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी.
यो रोनी काय चाललास?
ब्लॉग बनव. चाल ब्लॉग मध्ये येत पण.
हा ए वंदोडी ए तक्र काय मजा येते भेंडी तक्र बघा लय गर्दी झाली.
काय शो
अरे अर्धाच राहिला ब्लॉग.
आम्ही एसी कॉलेजचे मुलं गाडी.
आम्ही एसी कॉलेजचा, त्यांना सांगावे.
काय शेवर्षी लय भरलाय बाजार, पण खाव खावाला जास्त आहे, पण जत्रा खावाला जास्त आहे. आजूबाजूला बघा डायरेक्ट पालोद्याचं दिसतान, पालोद्याच्याच गाड्या दिसतान. या काय हे आहे सगळी बारके वरांची आहेत. हे टॅटो ए पॉकेट जाता का कोणला? अथर्व पॉकेट जाता का? पॉकेट रास पैसा आलाय. पांडे
काय र, सबस्क्राईब करा channel.
Hello hello mike check. हे बघा ब्लूटूथ स्पीकर आला आलाय,
बघा.
अनाऊन्स करतात.
घे मग. ए घे घे. हे आपल्याला कर्जतला जाऊ.
ए घे बोलते घे.
पन्नास पन्नास रुपये द्या, पन्नास पन्नास रुपये द्या.
यो गाणे बोलायला आलाय.
तीनशे कमी कर,
तीनशे काय या तीनशे
पन्नास कमी.
अडीचशे दे अडीचशे
ए अंकल कम करो कुछ तो.
अडीचशे दे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
आणि काय काय गवाला दाखव, वाजव.
पैसे गेलं दिमाग.
अरे तो वाजव बघू काय. अच्छा यो यो आणशी
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
यो वाजव यो वाजव. दिमाग नको, आम्ही दिमाग नाही खाव, आम्ही खावाला खाताव. आणि त्याचा पैसे येलन.
ए शालन जावाला बाटल्या देतात का पाण्याच्या बघा.
प्यारी समझ गई.
अरे वा मस्त रे. अरे यो लय भारी, यो लय मोठा माणूस आहे. यो आमचा बेस्ट बॅट्समन आहे.
फालतू बॅट्समन का बेस्ट बॅट्समन.
यो बघा, यो बँचचा मेन आमचा प्लेअर आहे. यो डेंजर माणूस आहे आमचा. ए साप जेवताला भेंडी प्रँक करायला. ए साप ज्या भेंडी प्रँक करायला. ए आया हात बोल. थांब थांब हो
यो पाहिले आमच्या
तखरजन.
थांब त्याने दे.
ए निशाणेबाज, ए निशाणेबाज.
चिनू पैसे भेटले ना. काय यार चिनू कुठं बी
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नेम लाव, नेम लाव, नेम नेम
अरे बाबा बाबा अ भाई सैनिक आहे, सैनिक मध्ये जाईल ह्यो. नाही भोंगा देऊन हातात बसलाय नुसता, पैसे आलाय म्हणून का बसलाय.
काही जेल तो वीस सेकंद हजार रुपये जेल.
काय बोला हमको सिखा रिया है. बघा भोंगाच्या धान का घेतलं भोंगा, एक भोंगा का घेतलं? ए भोंगा का घेतलं सांग.
चार
चार भोंगा घेतलं. यो बघ चला सगळे भोंगा घेतलं. ही एक गाडी घेतली. ए, चला चला हे चला भोंगा घेतलं चार चार पाच पाच. आम्हाला लय जागा होईल.
सोडा पिवाला सोडा.
भोंगावलं. आमची जागा आमची जागा क्लिअर होत आहे अख्खी. दादा पोराही भोंगा घेतलं, दादा पोराही भोंगा घेतला. आणि आता बघा चाललो अख्खा रस्ता अख्खा रस्ता क्लिअर करत लय फास्ट फास्ट चालायला भेटतंय.
रस्ता क्लिअर झाला, रस्ता क्लिअर झाला. काही नाही बघा ह्यो अमित. हे काय घातलं यांनी? काय आहे तो? काय आहे त्या? हे काय आहे? ए थांबा ए. ए, चला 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 लवकर. या व्हिडिओचा ब्लॉग एंड करत आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.